मुरबाडमध्ये शिवसेना(उध्दव बाळासाहेब ठाकरे) युवा सेनेचा मेळावा संपन्न. शेकडो युवासैनिकांचा पक्षप्रवेश. न्यूज रिपोर्टर भरत दळवी. क्रांती सूर्य न्यूज सातारा. मुरबाड शहरातील वैश्य समाज हॉल येथे शिवसेना(उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या युवा सेनेचा भव्य कार्यकर्ता, पदाधिकारी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. युवा सेना जिल्हाप्रमुख भूषण जाधव यांच्या नेतृत्वाखाली व मुरबाड तालुका युवा अधिकारी राहुल शिंदे यांच्या संयोजनातून आयोजित या मेळाव्यास तालुक्यातील युवकांची मोठी उपस्थिती लाभली. या मेळाव्याला भिवंडी लोकसभा सहसंपर्कप्रमुख सोन्या पाटील, उपजिल्हाप्रमुख मधुकर आप्पा घोडे, ठाणे जिल्हा संघटिका रेखा कंठे, ठाणे जिल्हा सचिव बाळा चौधरी, भिवंडी तालुका सचिव भावेश ठाकरे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष विशे, ठाणे जिल्हा संघटक संतोष सुरोशी, युवा सेना जिल्हा सचिव नितीन सुरोशे, तसेच विविध विभागांचे पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्यात मुरबाड तालुक्यातील विविध पक्षांतील अनेक युवकांनी शिवसेना(उद्धव बाळासाहेब ठाकरे) युवा सेनेत प्रवेश केला. राहुल शिंदे यांच्या व्यापक जनसंपर्कामुळे इतर पक्षांतून युवकांचा ओढा युवा सेनेकडे वाढल्याचे या मेळाव्यातून स्पष्ट दिसून आले. मेळावा यशस्वी करण्यासाठी उपजिल्हा युवा अधिकारी राजू डोहळे, जिल्हा सरचिटणीस योगेश भोईर, विधानसभा सचिव महेश सासे, समन्वयक प्रतीक घोलप, उपतालुका अधिकारी खंडू शिंगोळे, चंद्रकांत भोईर तसेच इतर अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. मेळाव्याचे सूत्रसंचालन.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.